नमस्कार मित्रांनो, hampi प्रवासात पहिल्या दिवशी भेट दिलेल्या विरूपाक्ष मंदिराबद्दल आज थोडक्यात जाणून घेऊ. तर राजा कृष्णदेवराजाने पंधराशे दहा सालात बांधलेला तीन मजली मनोरा आजही सुस्थितीत आहे. पूर्व गोपुरातून प्रवेश केल्यानंतर मुख्य बांधकाम दिसते. मंदिरातील खांब, छत, भिंती सगळीकडे उत्तम नक्षीकाम असून त्याद्वारे पुराणातील कथेंचं वर्णन पाहावयास मिळतं. अनेक अशा दंतकथा, रामायणातील कथा आपण शिल्पकलेतून पाहू शकतो. विद्यारण्य मिरवणुकीतील विजयनगराचा आध्यात्मिक संस्थापक, विष्णूचे अवतार, गिरिजा कल्याण, महाभारतातील दृश्य, द्रौपदी विवाहात द्रौपदीचा हात सुरक्षित ठेवण्यासाठी अर्जुनाने मत्स्ययंत्राचे चित्रण करणारे दृश्य, ऋषींची मिरवणूक, त्रिपुरांतक शिव, शिवपार्वती लग्नाचे प्रसंग, ब्रह्म, विष्णू, सरस्वती, हिमवंत, नारद, वीरभद्र, भृंगी, नंदी, गणेश ही सर्व आणि अशी अनेक पौराणिक भित्तिचित्रे आपल्याला मंदिराच्या परिसरात पाहावयास मिळतात.